नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र विशेष उपक्रम या अंतर्गत मी सौ. मुग्धा करंदीकर नऊ रंगांची नवरात्रीच्या नऊ रंगांची महती या उपक्रमात आज नवरात्रीचा दुसरा दिवस ब्रह्मचारिणीचा आणि रंग आहे लाल, याची मी आठोळी सादर करत आहे. शारदीय नवरात्रीचा दिवस दुसरा, रक्तवर्णी नेसली शालू जरतारी. शारदीय नवरात्रीचा दिवस दुसरा, रक्तवर्णी नेसली शालू जरतारी, मळवट भरला भाळी भाळी कुंकवाचा, एक ब्रह्मरूपिणी अंबाबाई तूच आम्हा तारी. मळवट भरला भाळी कुंकवाचा, ब्रह्मरूपिणी अंबाबाई तूच आम्हा तारी. ब्रह्मरूपिणीचे तप आचरताना भक्ती आणि सिद्धीची होई खात्री. ब्रह्मरूपिणीचे तप आचरताना भक्ती आणि सिद्धीची होई खात्री. करता उपासना मिळे त्याग वैराग्य, मानवास मिळे सर्वत्र विजयाची जत्री. करता उपासना मिळे त्याग आणि वैराग्य, मानवास मिळे सर्वत्र विजयाची जत्री. ही माझी आठोळी आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.